श्रीसूक्त पठणाचे अद्भुत महत्त्व आणि अनुभव. भारतीय संस्कृतीमध्ये वेद, उपनिषदे आणि स्तोत्र यांचा अतुलनीय वारसा आहे. त्यामध्ये ऋग्वेद हा सर्वात प्राचीन ग्रंथ मानला जातो. ऋग्वेदामध्ये असलेले श्रीसूक्त हे एक अनमोल रत्न आहे. हे सूक्त लक्ष्मीदेवीला उद्देशून केलेले एक स्तवन आहे. पण इथे लक्ष्मी म्हणजे केवळ धनाची देवी नाही. लक्ष्मी ही समृद्धी, आरोग्य, आनंद, कीर्ती, ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नतीची दैवी शक्ती आहे. म्हणूनच श्रीसूक्ताचे पठण हे केवळ धन मिळवण्यासाठी नव्हे तर जीवनात सर्वांगीण समृद्धी अनुभवण्यासाठी केले जाते. श्रीसूक्तामध्ये सुमारे सोळा मंत्र आहेत. प्रत्येक मंत्राचे आपले स्वतंत्र महत्त्व आहे. हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजतसर्जाम हा मंत्र देवीच्या सुवर्णमयी रूपाचे वर्णन करतो. सुवर्ण हा केवळ संपत्तीचा नाही तर तेज, ओज आणि शुद्धतेचा प्रतीक आहे. हा मंत्र ज्या साधकाच्या कानावर पडतो त्याच्या अंतःकरणात आशा आणि सकारात्मकता जागृत होते. पुढील मंत्रांमध्ये देवीच्या कृपेने धान्य, पशुधन, उत्तम संतती, उत्तम आरोग्य, चांगले मित्र, कीर्ती आणि आध्यात्मिक स्थैर्य मिळण्याचे वचन दिलेले आहे. प्राचीन काळातील ऋषी, मुनी आणि राजे श्रीसूक्ताचे विशेष पूजन करत. काही वेळा मोठ्या यज्ञामध्ये श्रीसूक्ताचा समावेश करून राज्याच्या समृद्धीसाठी, प्रजाजनांच्या आरोग्यासाठी आणि शांतीसाठी प्रार्थना केली जात असे. आजही अनेक मंदिरांमध्ये आणि घरोघरी श्रीसूक्त पारायण केले जाते. विशेषतः शुक्रवार, पौर्णिमा, अक्षय तृतीया आणि दीपावलीच्या काळात हे पठण अधिक प्रभावी मानले जाते. श्रीसूक्ताचे गूढ हे फक्त त्यातील शब्दांमध्ये नाही, तर त्यातील स्पंदनांमध्ये आहे. जेव्हा एखादा भक्त संपूर्ण एकाग्रतेने हे पठण करतो, तेव्हा मंत्रांच्या कंपनांमुळे एक ऊर्जावान वातावरण तयार होते. हे कंपन आपल्याच्या मन, शरीर आणि आत्म्यावर थेट परिणाम करतात. अनेक वैज्ञानिकांनीही यावर संशोधन केले आहे. त्यांनी असे आढळले की मंत्रोच्चाराच्या विशिष्ट ध्वनिलहरी आपल्या मेंदूतील अल्फा वेव्हस सक्रिय करतात, ज्यामुळे ताण कमी होतो आणि शांतता अनुभवता येते. अनेक भक्तांनी श्रीसूक्ताचे अद्भुत अनुभव सांगितले आहेत. कुणाला व्यवसायात अचानक प्रगती झाली, कुणाच्या घरात वारंवार होणारी भांडणे थांबली, तर कुणाच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर झाले. एकदा एका भक्ताने सांगितले की तो खूप कर्जबाजारी होता. त्याने एका गुरूंच्या मार्गदर्शनाखाली दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी अकरा वेळा श्रीसूक्ताचे पठण करायला सुरुवात केली. काही महिन्यात त्याची परिस्थिती इतकी सुधारली की त्याने सर्व कर्ज फेडले आणि नवीन व्यवसाय सुरू केला.
श्रीसूक्त पारायण करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. मन शुद्ध असावे, जागा पवित्र असावी आणि देवीच्या प्रतिमेसमोर दीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करून पठण केल्यास परिणाम अधिक प्रभावी होतो. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी श्रीसूक्ताचे पठण केल्यास घरातील वातावरण बदलते, वाद कमी होतात आणि शांती व समृद्धी निर्माण होते. यातील काही खास मंत्र आरोग्यासाठी, काही धनप्राप्तीसाठी तर काही मानसिक शांतीसाठी उपयुक्त आहे. उदाहरणार्थ, ता पाद्मिनीमिं श्रियम या मंत्रात देवीला कमलावर आसनस्थ म्हणून वर्णन केले आहे. हा मंत्र मनाची एकाग्रता वाढवतो. आर्द्रा ज्वलंती हा मंत्र साधकाला उत्साही बनवतो आणि संकटांवर मात करण्याची शक्ती देतो. श्रीसूक्त हे फक्त एक स्तोत्र नाही, तर ते मानवाच्या जीवनात परिवर्तन घडवणारा दैवी मार्ग आहे. म्हणूनच आजच्या काळात जरी आपल्याकडे भौतिक सुखसोयी असल्या तरी मानसिक अस्थिरता आणि तणाव खूप आहे. अशावेळी श्रीसूक्त पठण हे एक आध्यात्मिक औषध.